बदलापूर शहरात होणारी वाहतुकीची कोंडी विचारात घेता बदलापूरचे आमचे आमदार किसनराव कथोरे साहेब यांनी सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केली होती की बेलवली ते कात्रप उड्डाणपूल व्हावा. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की आमदार किसनराव कथोरे साहेबांची ही जी काही मागणी होती ती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी मान्य केली आणि याची निविदा देखील निघालेली आहे आणि निविदा निघून येत्या काही दिवसात हे काम देखील पूर्ण होईल. बदलापूर शहरातील जी काही ट्रॅफिकची कोंडी आहे, म्हणजे तो जी रेल्वे स्टेशन परिसर पूर्व आणि पश्चिम असो, उड्डाणपूलवर जी काही शाळा जेव्हा सुटतात त्यावेळची असलेली अर्ध्या अर्ध्या तासाची कोंडी असो, बेलवली जो अंडरपास आहे, म्हणजे बेलवलीचा रेल्वे घालून जाणारा जो काही रस्ता आहे तेथे देखील खूप ट्रॅफिक समस्या होते किंवा तेथे देखील वाहतूक कोंडी होते. तर हा उड्डाणपूल झाल्यामुळे निश्चितच बदलापूरची ट्रॅफिकची जी काही समस्या आहे ही अर्ध्याहून अधिक कमी होणार आहे. आणि निश्चितच मी तमाम बदलापूरकर जनतेच्या वतीनं आमदार किसनराव कथोरे साहेब यांच्याप्रती आभार व्यक्त करतो की जे गरजेचं काम होतं त्याचं टेंडर देखील निघालंय, निविदा देखील निघालेल्या आहेत आणि येत्या काही दिवसात हे काम सुरू होणार आहे. त्याबद्दल आमदार किसनराव कथोरे साहेबांचे खूप खूप आभार.
अ, सर, भाजपाच्याच काही इतरही नेत्यांकडून याचं श्रेय घेतलं जाते, स्टेटस सोशल मीडियावरती टाकले जात आहे. अ, काय वाटतं, म्हणजे नेमकं काय, कोणाचं श्रेय, कारण की तुमच्याच पक्षामध्ये हे सुरू आहे.
तसं बघायला गेलं तर एम एम आर डी एचं इतिवृत्त देखील माझ्याकडे आहे. मी तुम्हाला ते व्हॉट्सअपच्या बाबतीत शेअर करतो की जी एम एम आर डी ची मीटिंग झालेली आहे त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या जे पत्र आहे नोव्हेंबर दोन हजार तेवीसचं, त्याच्या मागणीनुसार ही बैठक लावलेली आहे आणि त्यानुसार हा निधी मंजूर झालेला आहे. निश्चितच याचं श्रेय भारतीय जनता पार्टीला आहेच आणि भारतीय जनता पार्टीचे जे काही आमची सर्व जी काही टीम आहे किंवा सर्व नेते आहेत, ही हे आमचं शेवटी भारतीय जनता पार्टी एक कुटुंब आहे आणि आमदार किसनराव कथोरे साहेब हे कुटुंब प्रमुख आहे, त्यांच्या माध्यमातून हा निधी मिळालेला आमचे विधानसभेचे आमदार आहे. निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला याचा अभिमान आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी हा निधी मिळालेला आहे आणि या कामाला बदलापूरच्या विकासाला एक चालना मिळणार आहे.